पाहतात जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर येथील विद्यार्थी दोन्ही हाताने लेखनाचा प्रयत्न करत आहेत. बघूया आपण, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. शाबास. बघूया ही मुलगी. आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी, या संकल्पनेसहित छान अशा कला विद्यार्थ्यांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न. आणि हे विद्यार्थी आपण पाहत आहात किती छानपैकी दोन्ही हाताने लिहायचा प्रयत्न करते, दोन्ही हाताने चित्र करतात. बघूया आपण, दोन्ही हाताने लिहिण्याचा प्रयत्न ह्या चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून. हा पहिलाच प्रयत्न आहे आणि पहिल्याच प्रयत्नात ते यशस्वी झालेले आहेत. दररोज सराव केला तर नक्कीच छानपैकी ते लिहू शकणार आहेत. आणि त्यांचे आदर्श असणारे मार्गदर्शक वारे गुरुजी त्यांचं नाव. ही दीदी छानपैकी दोन्ही हातांनी ते बघा, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर. Nothing is impossible for you people in this world if you are having confidence or concentration. आत्मविश्वास आणि एकाग्रता असेल तर विद्यार्थी काय करू शकतात त्याचं प्रात्यक्षिक आपणासमोर सादर करत आहेत जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी. बघा खूप छान दीदी. बघा ह्या आराध्या दीदीने आणि तिच्यासोबतच स्वरा दीदी आहे छोटी. हां, आणि ही बघा, ह्याच्यावर तर थोडंसं अवघड टास्क आहे. बळाली असू दे, चल ते राहू दे, इथून लिही पटकन.
मी दीप्ती दीपाली किरण गावडे आणि मी इयत्ता सातवी शिकते आणि म्हणजे आजचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. हा म्हणजे अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीकडून तोडणकर सर आम्हाला मार्गदर्शन करायला आले होते. त्यांनी काही फॉर्म्युला सांगितले. डबल सी म्हणजे कॉन्फिडन्स आणि concentration, triple H heart, head and hand. म्हणजे त्या फॉर्म्युलेचा आम्हाला खूप उपयोग झाला. दोन हातांनी लिहायला शिकवलं, सोबतच हसत खेळत गोष्टी, कोडी वगैरे घेतल्या आणि ह्याचा आम्हाला खूप उपयोग झाला आणि आम्ही पण मजेशीर सगळं केलं. आणि आयुष्यातली म्हणजे शेवटची सही करेपर्यंत आम्हाला या सुंदर हस्ताक्षराचा उपयोग होणार आहे. ह्याच्यासाठी तोडणकर सरांचा आणि त्यांना बोलवण्यासाठी वारे सरांचा अक्षरशिल्प तसेच अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचे धन्यवाद.
धन्यवाद. झकास, क्लॅप गो.
राजेश्वरी दीपाली सुनील तांबे. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीच्या तर्फे तोडणकर सर शाळेमध्ये आले होते. त्यांनी आम्हाला दोन्ही हातांनी लिहायचा त्यांनी सराव घेतला. त्या अगोदर त्यांनी उजव्या हाताने कसं लिहितात, डाव्या हाताने कसं लिहितात ते शिकवलं. आमच्या दोन्ही हाताने लिखाणाचा सराव घेतला. Double C triple H formula शिकवला. त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स आणि कॉन्सन्ट्रेशन आमचं वाढलं.
यानंतर आम्हाला याचा भविष्यात नक्कीच उपयोग होणार आहे असं आम्हाला सर्वांना वाटतं. जसं सर म्हणतात की आयुष्यातली शेवटची सही करेपर्यंत तुमचं अक्षर चांगलंच असेल अशी सरांची अपेक्षा आहे, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. आणि सर, तुम्ही शाळेमध्ये आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि तुम्हाला वारे गुरुजींनी शाळेमध्ये बोलवलं त्यासाठी वारे गुरुजींचे सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद.
Very good.
माझे नाव सिद्धी मंगल हनुमान तांबे. तर अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीतर्फे आमच्या शाळेत तोडणकर सर आले होते. त्यांनी आम्हाला अक्षर कसं छान होईल आपलं त्याच्याबद्दल आम्हाला त्याचे स्ट्रोक्स वगैरे, त्याचे अवयव वगैरे सांगितले. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला 6 टेक्निक शिकवल्या. आता जसं की त्यांनी आम्हाला फॉर्म्युला दिला डबल सी आणि ट्रिपल एच, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्फिडन्स. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला खूप काही शिकवलं. आणि तसंच आता आमचं अक्षर आधी असं म्हणजे खूप चांगलं नव्हतं, पण त्यांनी आमचा खूप सुंदर सराव करून घेतला आणि आम्ही त्यांना खूप चांगला प्रतिसाद केला. त्यामुळे आमचा अक्षर खूप आता सुधारलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आम्हाला दोन्ही हातांनी लिहायचं त्याचा पण सराव करून घेतला. ते पण आम्हाला त्यांनी शिकवलेलं सगळं काही आवडलं. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या शाळेमध्ये महिन्यातून 2 ते 3 वेळा यावा आणि असंच आम्हाला नवीन काहीतरी शिकवून जावं, अशी माझी त्यांना नम्र विनंती. आणि त्या तोडणकर तुम्हाला धन्यवाद आणि इथे तुम्हाला बोलवल्याबद्दल वारे सरांचे पण धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
आणि अक्षरशिल्प परिवार यांनाही धन्यवाद.
Very good.
मी सांगतो ते काढा बरं दोन्ही हाताने.
आपण पाहत आहात ही चिमुकली मुलं निसर्गाच्या सानिध्यात आपला आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बघूया, दोन्ही हातांनी लेखन कौशल्य त्यांचं विकसित करण्यासाठी एक मी त्यांना निसर्गाच्या सानिध्यात घेऊन आलेलो आहे आणि ही मुलं दोन्ही हाताने छानपैकी घराची चित्र काढत आहेत. बघा, दोन्ही हाताचा वापर चित्र काढत आहेत घराचं. बघूया, प्रत्येक जण त्याच्या हाताला ॲक्टिव्ह करत आहेत आणि सर्वांचे लाडके वारे गुरुजी सर त्यांना प्रोत्साहन देत आहेत. खूप छान. आता संध्याकाळची शाळा सुटण्याची वेळ झालेली आहे आणि या निसर्गरम्य परिसरामध्ये हे मुलं खूप छान एक नवीन ॲक्टिव्हिटी शिकल्याचा आस्वाद घेत आहेत.
ए, मजा आली का रे सर्वांना? Very good. पुन्हा एकदा स्वतःसाठी झकास क्लॅप गो.